एडका बाळगणाऱ्यास एकास विटास ते तासगाव रोडवरील सरकारी दवाखान्याच्या परिसरात ताब्यात घेतले. त्याच्याकडून एडका जप्त करण्यात आला आहे. वैभव युवराज जगताप, वर्ष तेवीस, राहणार मायक्कानगर, विटा, तालुका खानापूर असे ताब्यात घेतलेल्याचे नाव आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने पार पाडली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकातील police head constable Suryakant Salunkhe यांना गोपनीय बातमीदाराकडून विटा ते तासगाव रोडवरील सरकारी दवाखान्याच्या परिसरात एक इसम हत्यार लपवून फिरत असल्याबाबत माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने सदर ठिकाणी सापळा लावून एक संशयितरित्या वावरणाऱ्या ताब्यात घेतले. त्याच्या पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या हातातील कापडामध्ये एक लोखंडी एडका मिळून आला. सदरचे शस्त्र बाळगण्याबाबत विचारणा केली असता सदरचा एडका हा स्वतःची दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने बाळगला असल्याचे त्याने सांगितले. सदरचे शस्त्र पुढील कामी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी पंचासमक्ष जप्त करून पोलीस विरुद्ध आरोपी विरुद्ध police head constable Suryakant Salunkhe यांनी विटा पोलीस ठाणे येथे फिर्याद देऊन भारतीय शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी विटा पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास विटा पोलीस ठाणे करीत आहे.